राहण्याचा अधिकार नाही ही आमची छावा संघटनेची मागणी आहे आम्ही आज प्राथमिक स्वरूपामध्ये आज तुम्हाला पत्ते आणले द्यायला कृषी मंत्र्यांना तुम्ही पत्ते द्यावे आणि त्यांना घरी बसून खेळायला सांगा संघटने सांगा विधान सभागृह हे शेतकऱ्यांचं राज्यातल्या कष्टकऱ्यांचं आणि त्या ठिकाणच्या राज्यातल्या जनतेसाठी कायदा तयार करणार असं सभागृह आहे त्या ठिकाणी सर्वसामान्यांचे प्रश्न मांडावे सर्वसामान्यांना न्याय दिला पाहिजे त्या ठिकाणी पत्ते खेळायची जागा नाही ती आपल्या पक्षाचे ते आमदार आहेत तुम्ही त्यांना मंत्री केले त्या मंत्र्याला अजिबात ठेवू नका आपल्या पक्षाची प्रतिमा मलिन व्यक्तीमुळे आमचं हे म्हणणं ते निवेदन आमचं आणि तुम्ही तात्काळ त्याच्यावरती कारवाई निवेदन आपण निवेदन स्वीकारून त्यांना तात्काळ कारवाई करावी धन्यवाद धन्यवाद मंत्री en